यात पुण्यामध्ये रत्नजडित ज्या गणपतीच्या मूर्ती आहेत त्यांना प्रचंड मागणी असलेली पाहायला मिळते. पुण्यातल्या नारायण पेठेमध्ये एका मूर्तिकारानं या मूर्ती सगळ्या ज्या आहेत त्या साकारलेल्या आहेत आणि याच सगळ्या पार्श्वभूमीवर आता भाविकांची सध्या मोठी गर्दी या परिसरात पाहायला मिळते. लहान मूर्तीपासून ते मोठ्या मूर्तीपर्यंत प्रत्येकावर रत्नजडित आणि मोत्यांचे हार सुद्धा घालण्यात आलेत. Mayuresh Bhosale या कलाकारानं या मूर्त्या साकारलेल्या आहेत. सध्या सगळीकडेच drapery चा ट्रेंड सुरू असून या सुंदर मूर्ती डोळ्यांचं पारणं फेडतायत.
गणरायाच्या आगमनाची जय्यत तयारी सर्वत्र पाहायला मिळतेय. अनेक स्टॉल्सवर सध्या बाप्पांच्या मूर्ती घेण्यासाठी पुणेकरांनी गर्दी केलेली पाहायला मिळतेय. त्यात मी आता पुण्यातील narayan peth या ठिकाणी आलोय. या ठिकाणी जर आपण बघितलं तर या स्टॉलमध्ये खूप सुंदर अशा बाप्पांच्या मूर्त्या आहेत. वैशिष्ट्य म्हणजे या बाप्पांच्या मूर्त्यांना सुंदर असं जे वस्त्र आहेत ते ठिक-, या ठिकाणी प्रदान करण्यात आलेलं आहे.
आत्ता लोकांचा प्रतिसाद खूप सुंदर आहे. बाप्पाला नवीन काहीतरी मिळतंय या हिशोबाने लोक मूर्त्या विकत घेतात आहे आणि आपण जे कापड डिझाईन वगैरे करतोय ते लोकांना खूप आवडते. हे ब्रोच, हे माळा, त्यानंतर लेस वगैरे हे सगळं लोकांना आवडतंय. पुणेकरांचे खूप मोठा प्रतिसाद आहे आपल्याला ह्या वर्षी.
आत्ता मार्केटमध्ये ज्या पद्धतीने हे बाप्पांच्या मूर्त्या दिसत आहेत, एक वेगळा उत्साह हे मूर्त्या घेण्यासाठी आणि बाप्पांना घरी नेण्यासाठी या ठिकाणी पाहायला मिळतोय. अशाच पद्धतीने बाप्पांच्या आगमनाची जय्यत तयारी सध्या सर्वत्र पाहायला मिळतेय. कॅमेरामॅन amol gavale सह मी miki ghai, ABP Majha.